अकोला जिल्ह्यातील म्हातोडी परिसरात सव्वीस फेब्रुवारी रोजी वादळी वाऱ्यांसह आलेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीने शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. या अवकाळी पावसामुळे शेतकरी वर्गाचे गहू, हरभरा, ज्वारीचे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकऱ्यांच्या हाताशी आलेले पीक जमीनदोस्त झाल्याने बळीराजाचे प्रचंड आर्थिक नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्यांमुळे या परिसरातील झाडे उन्मळून पडली असून पशुपक्षी सुद्धा मरण पावले आहेत. परिसरातील शेतांमध्ये वास्तव्यास असलेल्या मेंढपाळांच्या मेंढ्या सुद्धा या गारपिटीने दगावल्याचे वृत्त आहे. या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी उपविभागीय अधिकारी शरद जावळे, अकोल्याचे तहसीलदार सुरेश कवडे, मंडळ अधिकारी डी एस काळे, म्हातोडी हलक्याचे तलाठी कार्तिक वानखडे, कृषी अधिकारी संतोष मुळे यांच्या पथकाची नेमणूक करण्यात आली होती. या पथकाने दुष्काळी भागाचे पंचनामे केले असून शेतकऱ्यांना आवश्यक ती आर्थिक मदत तात्काळ देण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न करणार असल्याचे अधिकाऱ्यांच्या वतीने सांगण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता रामरतन घावट, अकोला.
नाव सांगा तुमचं.
नाव दाम दामोदर राजाराम.
तुमचं जे काल गारपीट झाली याच्यात आपलं नुकसान काय आहे शेतात?
हां, शेतात हायब्रीडचं, हायब्रीड वांगे, कांदा, गहू, भाजीपाला.
हा हा बर. ते गव्हाचा पेरा आहे, याला एकरी किती रुपये खर्च आहे?
आता त्याला एक आता आता ते वीस पंचवीस पोते गहू होणार आहे. आता त्याच्यात काय आता खर्च तर आहे.
तुम्हाला खर्च एकरी किती रुपये खर्च आला त्या गव्हाचे?
खर्च त्याचा पाण्याचा आम्हाला दहा हजार रुपये खर्च झाला.
हो बरं. नुकसान झालं तर याच्यात घातचा तोंड गेला का आपल्या? मग तोंडातला घात गेला ना?
हा हो, मग काय तर हायब्रीड
काय काय नुकसान झालं आपलं?
हायब्रीडचं गहू, कांदा, हा हा भाजीपाला, वांगे, दुधी भोपळे.
हम्म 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 बर बर बर. काय नाव आपलं?
अ- अरविंद महादेव घेतकेळे.
आज जे आपल्या इथं काल गारपीट जी झाली त्या गारपिटीमुळे आपल्या शेतात नुकसान काय झालं?
काल आपला माझा गहू सबंध झोपलेला आहे.
हम्म.
दोन एकर गहू होता, काहीच राहिला नाही.
हा बरं
दोन दीड एकर हरभरा होता.
बर.
गळ्याचा आमच्या दोन एकर गहू होता.
हो गजानन, गजानन
एका बरं
हे गजानन बालास खेतकेळे.
काही
किती एकर हरभरा होता आपला?
हरभरा तर तीन एकर.
हो, सर्व नुकसान झालं ना पूर्ण?
हो, पूर्ण गहू, हरभरा.
हे पाणी कर्या पाणी करण्याकरता कोण कोण आला आज इथं आपल्या इथं?
माहित नाही मला.
एस डी ओ साहेब,
हा
पाणी करता करता आपल्या कलेक्टर
तहसीलदार साहेब, एस डी ओ साहेब, तहसीलदार साहेब, पटवारी,
कोण कोण आलं? हा हा. एस डी ओ साहेब आले का?
थंडा.
काय तुम्हाला जे एस डी ओ साहेबांनी पाहणी केली त्याच्याबद्दल तुम तुम्हाला काय सांगितलं त्यांनी?
काय बा, शासनाची
सर्वे करू म्हणत, दुसरं काय
हं, करू मदत देऊ.
शासनाची मदत करू तुम्हाला.
मदत करू असं म्हटलं पाहिजे ना. आम्हाला एक कबर गहू.
बरं.
रात्री जी गारपीट झालेली आहे त्या गारपीटच्या अनुषंगाने आता म्हातोडी, कासली खुर्द, कासली बुजुर्ग या भागामध्ये आम्ही दौरा करतोय. माझ्यासोबत तहसीलदार साहेब, मंडळ अधिकारी आहेत आणि जे गारपीटमुळे नुकसान झालेलं आहे, गहू आहे, हरभरा आहे, तर जेही नुकसान झालेलं असेल त्या सर्व नुकसानीचे आम्ही अ, पंचनामे अ, अ, करण्यास सुरुवात करत आहोत. अ, तलाठी असतील आमचे, मन अ, ग्रामसेवक असतील, कृषीसेवक असतील, या तिघां मिळून अ, एक टीम बनून झालेल्या नुकसानीचे सर्व पंचनामे आम्ही करू.
किती दिवसात करताल सर?
नाही, सुरुवातच झाली आहे ना आता.
सुरुवात झाली.
ठीक आहे.
हो सर.
काहीच नाही, काय ते शेतकरी इथले दहा टक्के समजा, दहा टक्के पण नाही, दहा टक्के पण नाही.
आजच करून घेतात. नाही नाही दहा टक्के नाही, जास्तीत जास्त हाच पट्टा नदीच्या आपलं कॅनलच्या घाटाने.
हा पट्टा.